नमस्कार विद्यार्थी मित्र, स्वागत आहे आपल्या या चॅनलवरती. तर आज आपण भूमितीतील एक अत्यंत महत्त्वाचा आणि याच्यावरती प्रश्न विचारले जातात आणि इथे मुलं शंभर टक्के चुका करतात. तर कोणता प्रश्न आहे? तर भूमितीमधला क्षेत्रफळ आहे, घनफळ आहे, याच्यावरती विचारला जाणारे प्रश्न. तर या भागामध्ये आपण या पद्धतीचे काही प्रश्न आपण बघणार आहोत, हा प्रश्न बघणार आहोत आणि हीच पद्धत तुम्ही इतर प्रश्नांना लावू शकता. काय आहे बघा, एक उत्तर बघूया. एकवीस सेमी त्रिज्या असणाऱ्या एकवीस सेमी त्रिज्या असलेला धातूचा गोळा वितळवून त्यापासून दोन सेमी बाजू असलेल्या किती घनाकृती घन तयार करता येतील. म्हणजेच ज्या वेळेला अशा पद्धतीचे प्रश्न, किती फरशा बसतील, किती घन तयार होतील, किती धातू तयार गोळे तयार होतील, किती विटा लागतील, अशा पद्धतीचे प्रश्न जी आता ही पद्धत आहे त्या पद्धतीनेच तुम्ही सोडवा. अशा गणितांमध्ये दोन गोष्टी दिलेल्या असतात. एक पहिली वस्तू म्हणजे इथे एक धातूचा गोळा दिलाय आणि दुसरी वस्तू तयार करायची घन, म्हणजे गोळा आणि घन अशा दोन गोष्टी दिलेल्या आहेत. तर वितळून म्हणजे त्याचं घनफळ गरजेचं असतं. जेव्हा एकूण संख्या विचारतात त्यावेळेला तुम्हाला घनफळ काढावं लागतं. म्हणजे तुम्हाला इथे धातूचं घनफळ लक्ष माहिती पाहिजे, जे गोळ्याचं घनफळ माहिती पाहिजे आणि घनाचं घनफळ माहिती पाहिजे. किंवा कधी वरती पण घन असतं, खाली पण घन असतं, पण तरी घनाचे घनफळ माहीत असणे गरजेचं ठरतं. अशा वेळी करा, एकूण ज्या वेळेला संख्या काढायची असते किती, तर त्यावेळेला लक्षात ठेवायच्या मोठी जी गोष्ट असते, मोठी वस्तू, तिचे घनफळ त्याला नेहमी जी कुठली लहान वस्तू असेल, लहान जे काय असेल वस्तू लहान, तिने काय करायचं, भागायचं. काय करायचं, घनफळ, म्हणजे घनफळ किंवा पृष्ठफळ, गोळ्याचं घनफळ भागिले घनाचं घनफळ यांनी एकमेकांना भागायचं. ओके, तर पहिल्याची सेमी आहे एकवीस सेमी, ऑफकोर्स धातूचा गोळा मोठा असणार आहे आणि दुसरा आहे दोन सेमीचा घन, त्याच्यामुळे घन हा छोटा असणार आहे. त्याच्यामुळे आपलं सूत्र येईल गोळ्याचे घनफळ गोळ्याचे घनफळ भागिले कोणाचं, घनाचे घनफळ, घनाचे घनफळ, गोळाचे घनफळ भागिले घनाचे घनफळ. दोघांचे एकक बघायचे सारख्यात आहे, सेमी सेमी आहेत, काहीच टेन्शन नाही. हे पुढे जाण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आता गोळ्याचे घनफळ तुम्हाला माहिती आहे का? माहितीच पाहिजे. काय बरं, चार छेद तीन पाय आर चा घन आणि घनाचे घनफळ आहे काय, बाजूचा घन हे आहे. तर याच्यामध्ये तुम्ही सूत्र लिहा, म्हणजे सूत्राची किंमत लिहा, चार छेद तीन गुणे बावीसचं काय असतं, म्हणजे पायाचं काय असतं बावीस छेद सात, आर किती आहे तुमचा, त्रिज्या आहे गोळ्याची एकवीस, म्हणजे एकवीस गुणिले एकवीस गुणिले एकवीस छेद घनाचे घनफळ किती आहे? घन दोन, म्हणजे दोनचा तीन वेळा गुणाकार, सॉरी आता इथे भागाकार जातोय, तीन एके तीन, तीन सत्ता एकवीस, सात, हा सात, हा सात गेला. काय राहिलं वाटल्यास परत बघा इथे काय काय राहिलं वरती, चार गुणिले बावीस गुणिले एकवीस गुणिले एकवीस, छेदामध्ये दोन गुणिले दोन गुणिले दोन, बे के बे, बे दुने चार, बे के बे, बे दुने चार, सॉरी बे के बे, बे के बे, म्हणजे हे गेला, हा दोन राहिला, बे के बे अकरा, म्हणजे इथे तुमचं ऑप्शन काय काय राहिले तर अकरा गुणिले एकवीस गुणिले एकवीस, एकवीसचा वर्ग माहिती आहे तुम्हाला चारशे एक्केचाळीस, यांचा गुणाकार तुम्हाला करायचा आहे. पटकन गुणाकार होईल तुमचा, किती बरं चारशे एक्केचाळीस गुणिले अकरा, अकरा एके अकराशे एक, च्या दिला एक, अकरा चौक चव्वेचाळीस आणि एक, पंच्याऐंशी पाच, अचाला चार, अकरा चौक चव्वेचाळीस आणि चार अठ्ठेचाळीस, म्हणजे चार हजार आठशे एक्कावन्न तुमचे काय तयार होतील, घन तयार होतील. तिसरा ऑप्शन परफेक्ट आहे. तर अशी गणितं तुम्हाला जर पाहायची असेल तर आपल्या चॅनलवरती तुम्ही राहा, सबस्क्राईब करा आणि अशीच गणितं तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. ठीक आहे. तर एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, ज्या वेळेला एकूण वस्तू, एकूण घन, एकूण फरशा, एकूण विटा ज्या वेळेला काढायच्या असतात तेव्हा मोठ्या वस्तूचं घनफळ भागिले लहान वस्तूचं घनफळ, ठीक आहे, आणि दोघांचे एकक समान असणे गरजेचं असतं. ठीक आहे, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.